चला, आता आहे ना, आपल्या आपल्या आसनावर बसतो. आज तर काय कोणी पेशंट नाही अजून. I, I, I. बरं चला, तर येतीलच पेशंट येतील. झालाच टाईम त्यांचा आहे, पण आता आपली तयारी झाली. चला, आता आहे ना, नाईन्टीची सोय झाली पाहिजे. पेशंट आले ना, मग काही नाही, आपल्या बरोबर नाईन्टीची सोय होणार आहे. हा, हा, हा. हो, हो, हो. चला, बोलो जाकन जुले बाबा की जय. बोल जाकन जुले बाबा की जय. बोल जाकन जुले बाबा की जय. चला लवकर.
अरे, तिचा स्वयंपाकही झालाय का नाही कोणाला माहिती. मी मावाला फार कावळे कोकायला आले पोटामध्ये, कुठे गेली कोणाला माहिती. हा, अय शांते, शांते.
काय हो?
अरे, मला भूक लागून गेली ना.
हा, आले आले. तुम्हाला सदाय भूक लागती तुम्हाला.
अरे, भूक लागली, तू बाबा करते का लवकर स्वयंपाक?
तुमच्या पोटात का राक्षस शिरला काय?
अरे, 12 आणि 1 वाजून देते, तू कवर आहे राहते, मी आहे येड्यावानी काटावर बसेल.
हा, बसा गपचिप.
गपचिप नाही, लवकर ये.
हा.
अरे.
काय हो?
अरे, मला भूक लागली कवाची.
तिकडे सारखा.
हा?
तुम्हाला एक सांगायचंय.
काय सांगते मला?
ऐका ना.
अरे, सांग.
आजच्या दिवस जेवायचं नाही.
हा, का हो?
या बा, मी सगळी तयार झाले, पाहिलं ना तुम्ही, साडी बिडी मस्त घातली.
हा.
10 वर्ष झाले लग्नाला, पोर स्वार होईना, त्याचं काही नाही, तुम्हाला नुसतं खायचं पडेल राहतं.
अरे मी सगळं करतो का नाही काम?
काय करता?
मग आता रात्रंदिवस काम करून राहिलं तरी ते होईना, तर मी काय करणार?
अहो होईना, पण तुम्हाला माहितीये का?
काय?
इड पोर होत नाही, मला किती लोक नावं ठेवीत्या, वांजुट काय म्हणत्या, निपुत्री काय म्हणत्या.
अरे बरोबर आहे, लोक काय म्हणतील, आता 12 वर्ष झाली तुला.
आणि ती माई मैत्रीण नाही का ठकी?
हं.
तिला झालं पोर, ती ना एका बाबाकडे गेली होती, तीन पोरं झाले तिला सटासट.
किती? मग आपल्याला का होती नाही का?
का होती ना, आता मला काय माहिती?
मग
हा? एवढे डॉक्टर केले, दवाखाने केले.
अरे डॉक्टर तर आपण लागन ते केले, आपण पार पाच हायरत नाही, आपल्याला पोराची आशा आहे ना.
नेमकं कळा ना बी, दोष तुमच्यात आहे का माझ्यात आहे?
आता डॉक्टर सांगत नाही का?
बरं, मी काय म्हणते, ऐका ना.
हं. हा.
तो एक बाबा आहे, जाकन जुल्या म्हणून.
हा. हा.
तर त्या ठकीला गुण आला, तिला तीन पोरं झाले सटासट.
मग आपण जाऊ नका ना मग.
हा, मग मी तेच म्हणते, जेवण खावण राहू द्या, पहिलं त्या बाबाकडे जाऊ आपण.
तो भारी डोकं लावलं रे, पप्पी घेतो तो आणि झालं.
बरं.
आपण जाऊ.
हा, तुम्हाला वाटतं ना पोर व्हावा.
तो मला सुसावलं ना.
हा.
आपल्याला पोराची आशा आहे, बरोबर आहे?
हा.
आपण कवर राहायचं?
कवर तसं राहायचं हो, तुमचं वय होत चाललं आता, माझं वय होत चाललं.
अरे वय वाहून दे, म्हातारपणी होणार आहे आपल्याला पोर.
हा ना.
हा, तो चाल. अरे मी रात्रंदिवस तुला करता लढतो, पण तू वतच नाही, तर मी काय करू?
मग आता मी काय करू त्याला सांगा ना तुम्ही. आणि जाऊ द्या मरू द्या, त्या बाबाचा लय लोकांना गुण आलाय, चला बरं त्याच्याकडे जाऊ आपण.
मग चाल ना, मग चाल, मावाला कवा नाही म्हणणे बाई.
ते मरू दे ते जेवण खावण.
हा चाल.
जेवण रोजच आहे.
जरा जोडीनं चाल.
हा.
जरा म्हणजे जरा.
आलं वाटतं कोणतरी पेशंट.
बाबा कधी नाही
वा, देवालाच काळजी. येणार येणार पेशंट येणार. I I I.
बाबा येऊ का?
हा या या या.
चाल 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 चाल, बाबा लयच भारी.
ग बसा, काही बोलू नका.
वा पुढं वा, पुढं वा.
हा आम्हाला कोंडून मारित काय बा?
बाबांचं दर्शन घ्यावं.
जे बाबा झाकण झुल्या बाबा, मला पोर होऊन दे रे दादा.
बर बर बर, बसा बस. अहो पाय नका उचलू बाबा.
झाकण झुले बाबा पोर. अहो मग पायाला तर दर्शन घेतलं का?
हो बर, बसा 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 बाई.
बसू का? नीट नीट बसू.
बोल झाकण झुल्या बाबा की जय.
जय. लय कडक बाबा दिसतो बरं. हा
ग बसा, मधी मधी बोलू नका.
बर बालका, बर मी जे विचारेल ते सांगा.
हा बरं सांगा.
बर, कुठून आले आपण?
बाबा आम्ही मांजरगाववरून आलो.
बर, काय समस्या आहे तुमची?
बाबा आमच्या लग्नाला आहे ना 10 वर्ष झाले, आम्हाला अजून काहीच लेकरू बाळ होईना हो.
हं. बर, 10 वर्ष झाले.
लय डॉक्टर केले, तुम्हाला सांगते लय बाबा भक्त पाहिले, पण कोणाकडेच गुण नाही आला.
बर बर.
मग आम्हाला एक माणसाने पत्ता दिला.
हां.
जा म्हणा त्यांच्याकडे झाकण झुले.
मग ते हा म्हण ते बाबा लय पॉवरफुल आहे, तुम्हाला पोरग होईलच.
बर बर बर. हे बघा, तुमच्या नशिबात असलं तर मी देईल, नसलं तर मी काही देणार नाही.
हा
ते काय देवाच्या काय हातात राहत नाही, कोणाच्याच हातात राहत नाही.
बर.
शेवटी दोष कोणाचा आहे का?
ती देवाची देणगी आहे.
हा देवाची देणगी. बरोबर.
हं.
बरं, करतो मी सुरुवात. हा.
हा
हा.
दाखवा बाबा तुझा हात, चल.
घे घे घे. पाय बरं मावाला हात. हा
ठेव बाबा खाली. बाई दाखव तुझा तो हात. बाई तुमचा आहे ना, बरं का, तुमची ही रेष आहे ना इथून इकडे आलेली, तर तुम्हाला संतती होईल.
हा. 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 होईल का बाबा?
हो.
बाबा तुमचं दर्शन परत एकदा घेते. पाहो बाबा म्हणतो पोरग होईल.
हा अरे बाबा मला जर पोरग जर झालं ना 1 किलो पेढे वाई मग.
हं. हो चालेल चालेल बाबा. पण बाबा तुम्हाला एक सांगू का, पण प्रॉब्लेम तुमच्यात आहे.
हा हा कोणा
तुमच्यात, तुमच्यापासून संतती होणार नाही त्या बाईला.
मग मग आता कसं काय होणार आहे पोरग मग?
बाई तू ये बस, वरती बस.
हा वरती.
हा वरती बसा.
काय?
मला बसून दे ना आता.
बालका, तू खाली बस.
अरे बाळ काय, पण माझी बायको वर बसवली तो.
अहो, मग तिचा प्रॉब्लेम आहे ना, तुझा नाही ना काही प्रॉब्लेम. तू बस ना खाली.
आता मी गेल्याशिवाय पोर होणार आहे की नाही?
ए बाबा, मग होत असेल तर घरीच काढ ना पोरं, इकडे काय?
अरे पण बघता का आणलंय आम्ही?
अहो, मी काय म्हणते, तुम्ही बसा ना खाली. बाबाचे काही मंत्र असतील टाकायचे, तुमची काही गरज आहे लगेच?
तुझ्यावर मंत्र टाकायचे का?
मग काय तुमच्यावर टाकायचे का?
आता तुमच्यावर टाकून काय उपयोग नाही ना. हे बघ बाबा, मी काय म्हणतो बालका, तुझ्यात काय दोष आहे ना तो मी नंतर सांगेल तुला.
हा. हा, मग
तुला आता लगेच सांगू कसं आहे, तू परत टेन्शन मध्ये येशील, त्याच्यापेक्षा तू बसून घे खाली.
हा, बसतो बसतो.
तुला मुलगा बाळ लागत आहे ना?
मला पाहिजे.
हा, बस खाली.
मला जर दिला तर लय.
अरे बाबा, मा लाखानं
अरे बाबा, मी सोन्याहून पिवळा झालो.
लाखानं पेशंट आहे माझ्याकडे.
अरे 10 वर्ष झाले रखडतोय पण
बाहेर कर्नाटक, गुजरात, राजस्थान, कन्नड, तिकडून लोक येतात माक.
फार गुडघ्याला कातडी नाही राहिली.
पोरं काढून घ्यायचे माकून.
गुडघ्याला कातडी नाही राहिली तरी पोर होईना.
तो फुकट घसले.
फुकट?
आणि मग काय, फुकट वाट्या का बाहेर काढल्या तो हा.
म्हणजे पाषाणाला पुडी बाणा असं झालं.
काय उपयोग आहे? बरं बालका.
बरं बाबा, मी काय म्हणते, ते मानावऱ्याच्या नका माग लागू.
हा, बोल. थोडं हे दिसते दोन वर बाई.
नाही, ते काय आम्हाला पोर होत नाही ना, म्हणून त्यांची चिडचिड हो राहिली बुवा.
हा, हा.
त्यांना असं वाटतं मी एवढे प्रयत्न करतो तरी अजून का होईना बुवा असं.
मग डॉक्टरला काय तुम्हाला काय सांगितलं?
म्हणजे तसं अजून डॉक्टरनी काही सांगितलं नाही. डॉक्टर म्हणत्या काही समजूच नाही राहिलं नेमका दोष का ते.
बर, मी सांगितलं तुम्हाला इथं.
बाबाला लगेच कळालं का?
हो. कळालं की नाही? बरं बाई, तुला मूल बाळ लागत?
बाबा चांगला आहे.
हा बाबा.
किती पाहिजे?
बाबा, मला आहे ना एक दिलं तरी लय भारी काम होईल आणि दोन दिले तर
सोन्याहून पिवळं झालं, आम्हाला एक दिलं.
तुमच्या नवऱ्याला विचारू घ्या किती पाहिजे.
हो, आपल्याला दोन पोरं बास ना.
दोन दोन बस. एक पोरगी आणि एक पोरगा.
दोन.
हा.
असं आहे का?
बस, दोघच बाई.
ते काही हो, पण दोन ना.
हा.
हो.
सुखात राहू.
बस बस, तुमचा वाडा भरून देतो, घाबरू नका. तुम्ही टेन्शन मध्ये राहणार नाही.
बाबा, तुला कवाच विसरणार नाही आम्ही.
बर बर, चालेल बालका. बालका, तू टेन्शन घेऊ नको. मी त्या करताना बसेल. हे आतापर्यंत आहे ना बालका, लय बायला गुण दिले, लय पोरं काढून दिले.
हा.
तू काढले?
हा. नाही नाही, म्हणजे गुण दिला बा.
हा हा.
हा.
त्या ठकीला, ती माय मैत्रिणीच, तिला तीन पोरं झाले ना, तुमच्यामुळेच झाले ते.
ते तुमच्या गावची आहे का ती?
हा हा.
हा, ती आलती बा, अशी काळी सावली बाई.
हा, काळी सावली.
हा, आपल्याकडूनच.
तिनेच तुमचं नाव सांगितलं.
ती दर दर महिन्याला यायची.
हा ना.
दर महिन्याला.
आम्ही किती किती घालायच्या?
ते पाहतो ना आम्ही परत एकदा तपासून.
पाहते.
बर बालका, हे बघ, पाहू दे हात दे एकदा परत.
हा.
ए बालका, तू आता डोळे झाक.
हा. ते डोळे झाक.
अरे बाता मला काय उपचार करू दे ना.
अरे डोळे असून मी झाकायला येते तुम्हाला.
बालका, तुला सांगितलं तेवढंच कर. काही मला इथे करायचं त्या बाईवर.
हो, कर बाबा कर.
मग तुम्हाला कोणाशी
झाका ना तुम्ही डोळे.
झाकले ना बा.
कोणाशी गेलाय तुम्हाला?
मला कोणाशी मला फक्त झाकले.
हा, बस. हा, झाका डोळे. हा, बाई दे हात चाल.
दाखव तुझं.
दाखव दाखव चाल.
हा.
अगं दाखव ना हात.
बरं, मी काय म्हणतो?
हा.
हे बघ, तुला मी बाळ देतो.
हा.
पण तुला माझ्याजवळ एक महिनाभर थांबावं लागेल.
हा. हं. तुमच्याजवळ?
हो, या गादीवर.
या गादीवर?
माझी सेवा करायची.
हा का?
रात्रीचा माझा 12च्या पुढचा का विधी चालू होतो.
हा.
हा, त्या विधीमध्ये तुम्ही वल्ल्या वस्त्रावर स्नान करून येऊन बसायचं इकडं या गादीवर.
हा. हा.
हो, तर मी काय म्हणतो, वल्ल्या वल्ल्या वस्त्रावर स्नान करून इकडं गादीवर येऊन बसायचं रात्री 12 वाजता.
हा. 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 बर.
तिकडून पुढं मग आपलं चालू राहील.
काय?
म्हणजे बाबाला हे करायचं राहतं ना.
ये.
देवाचं विधी करायचा.
हा.
मग तिकडे तुला मग घंटी देईल, तर मला घंटी वाजत राहायची, हलवीत राहायची.
तुमची घंटी म्हणजे?
म्हणजे देवाला ती घंटी.
हा हा.
आसनाजवळ राहते ना.
हा.
माझ्या आसन राहतं ना, त्या आसनाजवळ घंटी राहती.
हा.
मग ती घंटी घ्यायची, अशी वाजत राहायची आणि माझंच ध्यान ध्यान असतं चालू राहील.
हा. हा का?
हा, तर ते 12 ते 3 वाजेपर्यंत.
मग
मग 3च्या पुढं तो सेपरेट रूममध्ये झोपायचं.
हा.
हा, आणि मी इकडे मामा आसनाजवळ झोपल. हा, तर असं महिनाभर राहावं लागेल तुला.
पण बाबा, मी घरी राहून नाही का तुम्हाला मंत्र वगैरे टाकता येणार?
हा. नाही नाही, काय होतं माहिती आहे का, तुम्ही जर येऊन जाऊन करशाल तर तुम्हाला कुणी भेटत जाईल नाही.
हा हा.
हो, त्याच्यापासून मी अलिप्त आहे एकदम.
हा.
माझं तपचार इतकं कडक आहे, तर मला चालत नाही त्या गोष्टी.
हा. बर बर.
हां, त्याच्यामुळे तुम्ही ना डायरेक्ट महिनाभर राहून घ्यायचं आणि महिना तुम्हाला लगेच गुण पडून जाईल.
हा. हा का?
हो, टेन्शन घ्यायचं नाही.
बर बर, चालेल बाबा. मला
तुमची काय इच्छा आहे मला सांगा. तुम्हाला पोर लागत का घरी जायचं तुम्हाला मग?
नाही बाबा, मला पोरच पाहिजे.
हा.
तुम्ही जे सांगितलं ना ते मी करील.
हा, मग ते तुमच्या नवऱ्याचा काय विचार आहे पाहून घ्या.
हा.
हा, परत तुमच्या नवरा म्हणशाल का आला थांबायची असं तसं, ते मी ऐकणार नाही.
हा.
हा, तुम्हाला गुन्हा पोट पाणी पिकलं पाहिजे तुमचं.
हं.
लोकायला होऊन म्हणजे मी स्वतःहून देतोय.
हा हा.
आणि म्हणजे असं लोक घेऊन जाते मागून.
नाही नाही, तुमचं नाव लय गाजेल ना बाबा.
हो.
हा.
ऐक.
हा.
आता तुला वर मायाला तावल्या हात पायाला पायाला.
हा. पायाला हात लावू का?
हा, हात लाव पायाला.
बरं बरं.
हा. हा.
बाबा, तुमचं आहे ना, मी सारखं दर्शन घेत राहील.
हं.
फक्त माही तेवढी मनोकामना पूर्ण करा तुम्ही.
मनोकामना तो एकदम पूर्ण होईल, टेन्शन घ्यायचं नाही.
हा.
फक्त किती किती करायचे, 11 किती करायचे.
हा.
हा.
बर बर, चालेल चालेल.
नंतर वाटलं तर 8-8 दिवस थांबायचे.
हा.
आता फक्त पहिल्यांदा आले तुम्ही तर डायरेक्ट महिनाभर थांबायचं.
हा. बरं बरं, चालेल.
म्हणजे तुमचे कसं आहे काय आहे, काय नाही मला त्याच्यामध्ये कळून जाईल लगेच.
हा.
हा.
बरं बरं, चालेल.
हा, मग तुमच्या नवऱ्याचं काय मत आहे विचारा.
हा.
का डोळे उघडा.
आता ते उघडले का? तुमचं झालं का सगळं काम?
हो. काय म्हणजे सांगितलं सगळं त्यांना.
म्हणजे बघ ते त्याला काय करायचं उपचार काय नाही ते सगळं.
हो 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 हो.
अहो ऐका ना, बाबा असे म्हणून राहिले का महिनाभर इकडं थांबावं लागेल बाबाच्या आसनावर.
हा. हा. अरे महिनाभर राहायचं म्हणलं मग मी एकटाच तिकडं का?
हा, मग महिनाभर काय होतं राहिल्यानी?
नाही नाही, ते नाही जमायचं.
नाही?
नाही नाही, तसं नाही जमायचं.
हा, मग पोर कसं होईल आपल्याला?
अरे पोर होईल, पण त्याला म्हणा बाहेरून मंत्र टाक.
हा?
बाबा बाहेरून मंत्र टाकले चालेल का?
बाहेरून मंत्र मित्र चालते नाही दादा हो, ऐका जा बालका हो.
मग मग असं करतो आम्ही हा अरे बाबा लागतो म्हणून तोय पाय धरले.
तुला पोर लागत नाही का? तो वय झालं किती? मग एक महिनाभर थांबू द्या ना, देवाची सेवा करू द्या तिला.
अहो आम्ही दोघंही संगत येऊ ना.
नाही नाही नाही, माणसाचं काम नाही इकडं.
नाही.
नाही. एवढी जागाच नाही माझ्याकडे असणार थांबायला.
फक्त या एकट्या बायकोला जागा आहे.
ज्या बाईला गरज आहे ना तिलाच मी इथं ठेवतो.
अरे दोघा.
तो तुला तुझी गरज आहे की काही गरजच नाही ना.
अरे नवरा असल्याशिवाय बरं होतं का?
जाऊ दे याला घरी जाऊ दे.
हा.
हं?
याला जाऊ दे. तुला काय करायचंय? नवरा नसला ना तरी शेवटी देवाची भक्ती राहते.
हं. तरी पोर काढून देतो.
हो हो. मी काय बसेल इकडं? आणि मग
त्याच्याकरताच बसेल.
अहो बाबा बरोबर पोर देत्या,
हा.
हा
तुम्ही कायला टेन्शन घेऊ राहिले आता?
बरं जाऊ दे, तो माता तुला काढायचं तर काढ.
बाबांनी सांगितलं.
हा.
हा, काढायची का?
नाही नाही.
म्हणजे तुम्हाला नाही लागत का?
अरे मला लागत पण गेला शब्द काय करते.
आणि मग नाही नाही, पण तुम्हाला.
म्हणजे तिला त्या बाईला जास्त गरज आहे का?
नाही नाही, दोघांना गरज नाही.
मग आणि मग काय बालका, असं नाही घालायचं कधी बाईला.
दोघं मग काहून आले? मग तुमचे पाय धरले आम्ही आले आल्या.
बाईला कधी नाराज नाही करायचं.
बरं नाही.
कधी पण बाईची खुश राहायचं, तिचा विश्वास ठेवायचा.
बाय. अरे आमच्यासारखा प्रेमच नाही.
हा, विश्वास ठेवायचा.
सगळ्या जगात गंज बाया असती, पण आमच्या आम्हाला पोरवत नाही ना, आम्हाला दोघांचं इतकं प्रेम तर बोलायचंच नाही.
आम्ही काही मग असं फक्त महिनाभर आहे तुम्ही.
अति फार. आम्ही एकमेकाला अजून इंचभर सोडती नाही.
आणि मग हा, पण काय उपयोग?
रात्रंदिवस. लोक तरी लाईत असतील राहणार ती याच्यात, पण मी तिला सोडितच नाही.
नाही, बरोबर.
मला असं पाखरूच भेटेल नाही, मला लय आवड्यावानी आले.
हा, नाही नाही, बरोबर.
हं?
बरं, मी काय म्हणतो बाई,
हा.
हं.
बरं चला मध्ये चला तुम्ही गडीवर.
मी येतो ना बाबा.
मध्ये जाऊन मंत्र टाकायचा. हा, अहो तो आमच्यावर नाही टाकायचा मंत्र मला बालका.
मी येतो ना. नाही, तुमच्या दोघांचं टाकायचं.
हा, मग तुम्ही काय काय तर प्रत्येक गावाला पहिलेच खेट आहे तुमची.
मग जा बरं. जा जा.
तुम्ही माझ्याकडे पहिल्यांदा झाले ना.
हा जा. नाही ना, जा.
आणि मग बायला काय कळू द्या ना पहिल्यांदा काय होते काय नाही.
हा बायला चांगलं कळून जा.
बरोबर की नाही?
हं.
तुला अनुभव कळाला ना बाई?
हा.
हो.
मग तो नवरा आल्यावर सांगशील का नाही तू?
हा.
आणि
मला
हा, सांग ना बाबा.
मग
सगळं सांग बरं का खरं.
हा मग.
चल बाई चल.
नाही तर सगळं दाबून धरशील मधीच.
अच्छा.
म्हणजे बोलणं.
हो, तुम्ही गप्प बसा हो बाबा, एवढा नाव हा.
नाही तर जा बरं निघून. जा निघून.
अहो
अरे नाही रे बाबा.
नाही
बाबा, असं नका करू ना.
नाही
नाही, पहिल्यांदा पेशंट असे पाहिले मी.
नाही नाही.
हा.
बाबा, तुम्ही ना मानावऱ्याचं मनाव नका घेऊ, मी येते ना, चला ना.
अहो बाबा शब्द जातो.
मी तुलाच मानाव येतोय, पण याला काय आणायचं का तुला पोर लागत होता ना, तुला एकट्याला यायचं ना, याला काय आणायचं सगळं?
मा हो. अहो मा डोक्यात ओ बाबा. बाबा मा डोक्यात गणगण झाली पोराची, त्याच्यामुळे मी पार तरसून गेले त्याच्यामुळे.
मग पोर काय असं एका दिवसात होता का लगेच?
नाही नाही, पण मा डोकं चाल.
तुम्ही डॉक्टर काही गेले, कोणा काही गेले? हा?
काय करायचं ते करा बाबा.
काय बोलत राज, कसं काय सांभाळा?
हो, गप्प बसा हो तुम्ही, चला हो बाबा.
बरं गपच बसतो.
चला.
चला चला लवकर चला.
मला पोर होतो, मी गपच राहतो. यायला बायकून तर बाबा गेलाय मध्ये कवाचा, काय करताय काय नाही कोणाला माहिती घरची. यायला अजून येईना बुवा. हं? कवाची गेली बायकून, कवा तो बाबा आणि काय किती मंत्र टाकीतोय आणि किती नाही. बायको येऊन तिला दाखवतच कस काय राम राम.
यो बाबा,
बापरे.
बाबा, लय गामा काहीतरी झाले हो तुम्ही.
हा. अहो, मध्ये मग लाईट नव्हती ना.
लाईट नाही गरबट होतं का?
फॅन चालू नव्हते ना, मग लाईट नसल्यामुळं फॅन कसं काय चालतील?
पण मंत्र चालले का चांगले?
हा, मंत्र दिला, मंत्र दिला.
हा, लय जोरात.
हं. विचारू पा तुमच्या बाईला.
अहो आता काय सांगायचं, बाबांनी जेव्हा मंत्र दिले ना मी डायरेक्ट बेशुद्धच झाले होते.
हा. हा. अरे बेशुद्ध झालं, एवढा टाइम राहतो का?
बरं मी काय म्हणते, आता मी महिनाभर बाबापाशी राहणार आहे.
काय म्हण, कशी काय राहते तू?
अहो पोर व्हायसाठी राहू राहिले ना.
अरे तुला बाबा 2 का 3 तास घेऊन गेला ते. हं?
अहो तुम्ही गप्प बसा हो.
अरे मला दारी बसून ठेवलं तू आणि काय?
हा
हं? मी बसतोय वाट पाहत, आपल्याला नको तो बाबा आणि बाबा. चल.
अहो गप्प बसा, काही म्हणू नका बाबाला.
नाही नाही नाही, मला असं चावणार बाबा का? हं?
अहो चावणार काय कश
मग
घोर अपमान आहे माझा, घोर अपमान.
हा
अरे घोर का आता 3-3 तास राहत का?
काय
मंत्र देतो, कसे देतो तू मंत्र? हा,
अहो गप्प बसा ना, बाबाला काला काय बोलू राहिले तुम्ही?
अरे काय बोलू ते, आज दोन लावून दोस्तो.
बाई, याला समजून सांगा.
हा हा,
अहो
हा.
तू तू आता बाबा नको, चाल बरं घरी.
आपल्याला पोर पाहिजे ना.
पोर नको काय तर चाल.
अहो नाही, मला बाबापाशी राहायचंय, बाबापाशी राहायचंय मला.
हा का मग तुला नवऱ्याचं ऐकायचं का बाबाचं?
बाबा
राय राय तू, राय तू
हा मी तुमच्या पाशी राहणार आहे महिनाभर
हा,
माझ्यावर, तुला महिन्याचाच गुण दे.
बाबा.
अरे बाबा असं काय करतो? माई बायको का तुई?
अरे गुण द्यायचं तिला.
मग गुन्हा असं देतो का वरून?
मग कसा?
जर लांब दे ना.
मग आता महिनाभर तू पाहायला राहणार का?
गप बसा हो.
आम्ही काय करणार आहे?
एक तर पोराच्या आशेने मी फार वेडी झाले. बाबांच्या मंत्रात खूप पावर आहे.
अरे येडी येडी झाली असेल पण आता नको आपल्याला.
नाही नाही, मला राहायचंय
हा
राहून घे, राहून घे.
बाबापाशीच राहायचंय. मी महिनाभर बाबापाशीच राहणार आहे आता.
राहायचं तू बायको का कोण आहे?
अहो
हिच्या कमी पाहत होता. तू तू चाल, ते बाबाच्या नादी नको लागू.
काय घोर अपमान करू राहिला, घोर अपमान करू राहिला तू माझा.
अरे अरे असं दोन दोन तास तास राहतं का?
हा?
हा
माझ्या याच्यावर येऊ तू? हा?
2 तास माय बायको लावून धरले तिथं.
का आला?
एवढे कुठं मंत्र चालत असते का?
अरे मग तुला सांगितलं होतं ना मग जातानाच मी मंत्र द्यायचं म्हणून.
काय फार फार का गदरी.
अरे लाईट नव्हती, फॅन चालू नव्हते.
बाबा तुम्ही काय ऐकू नका, चला मी तुमच्या आसनावर महिनाभर राहायला
अरे फॅन नसलं मग एवढं काम येतो असं का?
बरं चाल माहिती, चाल आता, चाल आज नाव.
तयार.
चालेल.
हा
नाही नाही, जाऊन नाही द्यायची, जाऊन नाही द्यायची बायको.
काय नाही लागत का तुला पोरस्वार?
नाही ते पोराचं काय असं, चाल तू घरी चाल, मी तुला आता लय हाणी बरं का.
अहो नका, मला तुमच्या संग नाही यायचं मला.
मग कोण
मला 10 वर्ष झाले, पोर झालं का बाबा? मला पोर देऊ राहिला.
हा पोर देऊ राहिलाय.
चाल चाल चाल.
अरे तू माई बायको मला पोर पोर लागत जमाना नाही.
हा
प्रयत्न करतो मी
हा
प्रयत्न करतो ना मग आला काय चालायचं? आला कसं काय?
अरे
अरे तू एवढा बोलतो टमाटामा, मग तू 10 वर्षात काय नाही झालं तुला पोरस्वार?
अरे मग ते नव्हतं ना नशिबात.
तुझा दोष आहे खरा. तो किती प्रयत्न केले तरी होणार नाही तुझ्यापासून.
मग माय हा अरे नाही होणार ना आता, तो होणार आहे का?
तुला त्याची काय तुला सांगितलं महिन्यातच फरक देतो करून.
ओ तुम्ही सोडा तर कशाला बाबाला हे करा.
हा? घे ना पोट पाणी पिकून, कशाला डोक्याला ताण देतो?
अरे पोट पाणी पिकून असं दोन दोन, अरे दोन दोन तास झाले असे कुठं बघती करीत असते का?
हा? तो पाच सात गावऱ्या चालल्या का पोरवायचं तुला? हा? तू माझा अपमान करू का?
हा.
घोर अपमान करू नको माझा.
नको चाल.
हा.
तो बाबा नको, चाल.
चल ग बाई, चल.
अहो नाही, मला बाबा कशी
नाही नको.
चल.
राहायचं.
नको नको.
बाबा, मला तुमच्या आसनावरच राहायचंय.
अजिबात नको.
मग राय, मग चल चल मग मधी.
हा?
चल मधी.
अरे शांत, तू येडी झाली काय?
अहो
सोन्यासारखा नवरा टाकून दिला, त्या बाबांच्या मागं लागली.
अहो बाबाच मला आवडू राहिला.
अरे बाबा आवडून राहिला, नवरा नाही टाकून.
ए झाकण बाबा ए.
हा? अरे जाकन तुला आहे, पण तू चाल आता घरी.
हा. चल चल.
तू सोडून दे नात शांत.
चल.
तू सोडून येव.
अहो मला नाही यायचं, मला नाही.
ते रे.
मला
चल.
अरे तू माझं ऐक रे. तू बाबाचं ऐकते की ते मा ऐकते?
अहो तुमचं ऐकलं 10 वर्ष, कुठं काय झालं पोर स्वार.
अरे हा लग्नाचा नवरा आहे, लग्नाचा.
तिने तो तो तोलाच ऐकत आली आतापर्यंत.
हा?
हा.
त्या बाबा काय नादी लागली?
तिची जवानी वाया चालली, आयुष्य वाया घालून राहिला.
हा? जेवानी आम्ही काय करतो?
हा? तो पार गाडे मस्त गावऱ्या कवाचा. हा.
अरे मासनात नाही, मी या कष्ट तेवढे केले.
हा.
हा, माहिती का मावाले गुडघ्या.
बरं आला मग, बरं आला मग का घेऊन.
अरे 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 असं नको करू, असं नको.
चल बाई, चल. चल.
असं निघते की नाही? तुला टाकू साफ करू का तुला?
अहो नका मारा बाबा.
हा काय तू येड्याच्या नाही लागत.
चल ना. घोर अपमान करू राहिले, घोर माझा.
हा हो अपमान करते तू
हं?
अहो मला राहू दे ना.
नाही नाही, चाल हा.
घोर अपमान आहे, घोर अपमान. घोर अपमान माझा घोर. अशा कंजुल्या बाबाचा घोर अपमान केला. हं? माणूस अवघड होता तो म्हातारा, नाही तर बाई काय भारी होती. आज महिन्यात पवार दिला असं त्या बाईला. हां, आणि या जाकंजुल्या बाबांना किती जगात नाव कमवलंय. हां, बाईला मी मध्ये नेऊन मंत्र टाकला, बाई बरोबर मा बाजूने झालती. बाईला मध्ये नेलं आणि जेव्हा मंत्र टाकला, जेव्हा तसपासून बाई मला सोडितच नव्हती. ती डायरेक्ट नवरा म्हणायची, नाही नाही, मला बाबाजवळच राहायचंय, बाबाजवळच राहायचंय. पण ते म्हाताडं इतकं वाढवा ना, ते ते घेऊनच गेलं शेवटी बायकोला. वर्षापासून मग तो मी प्रयत्न करतोय, आयला एवढं तर भारी पाखरू आलं ताव्यामध्ये. हं? बरं येईल ते घरी जाऊ, त्याची भांडणं होणारच आहे. नाही काही तर बायको आहे ना एकटी येईल, नवऱ्याला काय आणणार नाही ती पोटी राहणार. चला.
म्हणजे आज.
हा. बोल जाकंजुल्या बाबा की जय, बोल जाकंजुल्या बाबा की जय. चल नाईटीचं सुद्धा काम झालं नाही, रुपये दिला नाही, तसेच गेले निघू ते. हां, चला आता आहे ना जातो मामा मंदिरात, तिकडे बसतो आता, चहा पाणी घेतो आणि आराम करतो.